नमस्कार, मी भूषण कुलकर्णी, अ, देवगावकर ॲग्रो सर्व्हिसेस हे माझं बार्शीमध्ये शॉप आहे. अ, आज आपण अ, माढा तालुक्यामध्ये चिंचगाव येथे अ, या अ, विराट व्हरायटीच्या प्लॉटवरती आहे सध्या. अ, तुम्ही बघू शकता, अतिशय चांगली कटिंग आहे. एक दोन अडीच एकरचा प्लॉट आहे. सर्व माल एक ॲव्हरेज चार किलोच्या पुढं साईज आहे, जे दुसऱ्या इतर व्हरायटीपेक्षा अतिशय चांगले रिझल्ट आहेत. सध्या माझ्याकडे वीस ते बावीस एकर विराट या कंपनीचे व्हरायटीचे प्लॉट आहेत आणि सगळीकडं ही अशीच साईज आहे. जर तुम्ही व्यवस्थित नियोजन आणि तुम्हाला जर चांगलं मार्गदर्शन भेटलं तर चांगल्या टनेज ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला निघू शकतं. त्याचबरोबर अ, ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याची किपिंग क्वालिटी चांगली आहे. म्हणजे तुमचा प्लॉट जर समजा उशिरा निघाला किंवा उशिरा कटिंग झाला तरी प्लॉटला डम्पिंग ह्याचा प्रॉब्लेम येत नाही, कॅनोपी चांगली राहते. त्याचबरोबर सेटिंगमध्ये पॉईंट ह्या व्हरायटी इतका दुसऱ्या कुठल्याही व्हरायटीचा चांगला निघत नाही. त्यामुळं तुम्ही बघू शकता फुगवण अतिशय चांगली होते. त्याचबरोबर कलिंगडाची साईज बघू शकता, सहा सात आठ किलोपर्यंत इथं साईज गेलेली आहे. तर अ, माझं सर्व कलिंगड करणाऱ्या शेतकऱ्यांना अ, एक आव्हान आहे की तुम्ही ही व्हरायटी एकदा ट्राय करून बघा. अतिशय चांगली व्हरायटी, अतिशय तुम्हाला चांगला ह्याचा फायदा होईल आणि कमी खर्चामध्ये रोगप्रतिकारक क्षमता चांगली असल्यामुळं कमी खर्चामध्ये अतिशय चांगलं उत्पन्न तुम्हाला ही व्हरायटी देते. तर मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही एकदा तरी ही व्हरायटी ट्राय करा. धन्यवाद.